आणि तेही कराडमध्ये होत आहे. त्या प्राथमिक स्वरूपावरती केली, पण याची मुहूर्तमेढ त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे जे आदरणीय लेखक आहेत, आमच्या सर्वांचेच आदराचं स्थान आहे शिवाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली ही वाटचाल झालेली होती. आज या ठिकाणी शरद गोरे सर आहेत, अलका मॅडम आहेत, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व मान्यवर आहेत आणि आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले साहित्य रसिक आहात. खरं तर माझ्यासारख्या एका नवख्या लेखकाला व्यासपीठावरती बोलायला देणं हीच खासियत या सर्व संमेलनाची आहे असं मी मानतो. कारण की अनेक व्यासपीठं असतात, त्या ठिकाणी त्या व्यासपीठावरती बोलण्यासाठी लोक प्रयत्नशील असतात, पण त्यांना व्यासपीठ उपलब्ध होत नाही. पण अखिल भारतीय मराठी परिषदेनं म्हणजेच डॉक्टर शरद गोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी नवोदित लेखकांना, कवींना, साहित्यिकांना एक व्यासपीठ निर्माण करण्यासाठी हा प्लॅटफॉर्म उभा केलेला होता, जो प्लॅटफॉर्म आज ग्रामीण भागातल्या सर्व लेखकांना आपल्या कलाकृती दाखवण्यासाठी, आपल्यातील ज्या जे कौशल्य आहे दाखवण्यासाठी उपयोगाचं ठरतंय. एवढा मोठा मी साहित्यिक नाही, पण मी या सर्व वरिष्ठ मंडळींच्या समोर बोलण्याचा प्रयत्न करतोय. आपण सर्व वरिष्ठ मंडळी आहात, माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे आणि साहित्यातील देखील आपल्याला बराचसा अनुभव असून तुमच्या समोर मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. काय चुकलं तर चूकभूल माफ असावी, सुरुवातीलाच मी सांगतोय. साहित्याकडं पाहायचं झालं तर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जी साहित्य परंपरा आहे त्याचा आपण एकदा विचार करणं गरजेचं आहे. या साहित्य परंपरेचा आपला अभ्यास असणं गरजेचं आहे. म्हणूनच या साहित्य रसिकांना मी एवढंच सांगेन की आपल्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्या पुढच्या पिढ्यांना आपण जर वाचनाची आवड निर्माण करू शकलो, लेखनाची आवड निर्माण करू शकलो तरच आपली ही परंपरा अविरतपणे भविष्य काळामध्ये सुरू राहील असं माझं वैयक्तिक मत आहे. मागील काही वर्षांपासून मी या क्षेत्रामध्ये लेखन करण्याचा प्रयत्न करतोय आणि लेखन करत असताना अनेक असे चांगले लोक माझ्या संपर्कात आलेले आहेत, जे संपर्कात येत असताना माझी विचार करण्याची शक्ती वाढत गेलेली आहे, क्रयशक्ती वाढत गेलेली आहे आणि त्यामुळे मी आजपर्यंत लेखन करण्याचं थांबवलेलं नाही. आजपर्यंत माझ्या सहा कादंबरी प्रकाशित केल्या आणि आज येणाऱ्या काही काळामध्ये चार कादंबरी प्रकाशित करतोय. मुळात गोरे सरांनी मला एक कल्पना सांगितली काल, म्हणजे मी काल त्यांचा एक पॉडकास्ट केलाय. मला संभाजी महाराज वाचनातून बऱ्यापैकी माहीत होते, पण ते शंभर टक्के माहीत नव्हते. काल गोरे सरांबरोबर बोलताना मला त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी मला संस्कृत पंडित संभाजी महाराज हे समजून सांगितलं. म्हणजे आमच्या चॅनलच्या प्रेक्षकांना संस्कृत पंडित संभाजी महाराज काय आहेत हे गोरे सरांकडून पाहायला मिळालं. यापूर्वी देखील आमच्या दिलेली होती, त्याचं ते पुस्तक वाचून झाल्यानंतर त्याचं परीक्षण करायला लावलेलं होतं आणि परीक्षण केल्यानंतर ना तो एक कार्यक्रम घेऊन त्या पुस्तकामध्ये तुम्हाला काय भावलं, त्या पुस्तकामध्ये काय तुम्हाला योग्य वाटलं, काय अयोग्य वाटलं याचं एक परीक्षण केलेलं होतं. मुळात अशी जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमामध्ये आपण या सर्व जाणकारांकडून एक चांगल्या पद्धतीचा विचार घेऊन जातो, एक चांगल्या पद्धतीचं मत पुढे घेऊन जातो. म्हणून अशा कार्यक्रमांची मला नितांत आवश्यकता वाटते आणि आज कराडमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. खरं तर ग्रामीण भागामध्ये अनेक कवी आहेत, लेखक आहेत, त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही, ही शोकांतिका आहे. पण असं असलं तरी प्रयत्न करणाऱ्याला कधी ना कधी यश मिळतं. म्हणूनच मी या अखिल भारतीय मराठी परिषदेकडे पाहतो. यांनी अविरतपणे हे जे काम चालू ठेवलेलं आहे ते आमच्यासारख्या लेखकांना, कवींना एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे. त्यानुसार हा कार्यक्रम पार पडतोय, कराड नगरीमध्ये पार पडतोय. अनेक दिग्गज या ठिकाणी आहेत ज्यांच्या अनेक कविता आहेत, ज्या मनाला भावणाऱ्या आहेत, मग ते शेती शेतीवरती असतील, सामाजिक जडणघडणीवरती असतील किंवा मग अनेक कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, ज्यामधून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व बनवता येऊ शकतं, व्यक्तिमत्व सुधारता येऊ शकतं, व्यक्तिमत्व सर्वांसमोर आण आणता येऊ शकतं. अशा काही व्यक्तींच्या कथा आहेत ज्या वाचनातून मी पुढे चाललोय. आपण सर्वजण या ठिकाणी साहित्य रसिक आहात. सकाळी मी ज्या वेळेला पहिल्या सत्राला आलेलो होतो त्यावेळेला पहिली कविता एका लहानगीनं वाचलेली होती. मला ते राहवलं नाही, मी ती रेकॉर्ड करून घेतली. पहिली कविता त्या लहानगीनं वाचल्यानंतर दुसरी कविता दुसऱ्या एका लहानगीनं वाचली. या दोन्ही कवितांचे जिव्हाळ्याचे विषय होते. पहिलीनं बाप काय असतो समजून सांगितलं, दुसऱ्यानं आई काय असते समजून सांगितलं. मला सांगा, एवढ्या लहान वयामध्ये आपल्या आई बापाचं महत्व जर या मुलींच्या तोंडून कवितेच्या माध्यमातून येत असेल तर निश्चितपणे असे कार्यक्रम करतोय याचं सार्थक झालंय असं म्हणायला हरकत नाही. कारण की आई बापाशिवाय तुम्हाला जर या दुनियेमध्ये काही जवळचं असेल तर ज्याला काय वाटत असेल की आईबापाशिवाय काय जवळचं आहे त्यांनी इथंच सांगावं. खुलं चर्चासत्र आहे. आहे का काय जवळचं आई वडिलांशिवाय? बाप म्हणतोय आपण, पण बाप हे एक प्रेमानं दिली जाणारी साथ आहे. म्हणूनच म्हणतो आई वडील तुमच्या पाठीशी असतील तर तुम्हाला कोणतंही संकट तुमच्यावरती येत नाही. हा अनुभव प्रत्येकाला आहे. म्हणूनच मी त्या दोन कवयित्री मी म्हणेन त्यांना, आता त्यांची सुरुवात आहे, त्यांनी जे ज्या भावनिकतेनं इथं साथ दिली, आपल्या वडिलांचं महत्व काय आहे ते कवितेच्या माध्यमातून सांगितलं, दुसरीनं आपल्या आईचं महत्व काय आहे कवितेच्या माध्यमातून सांगितलं, हे खरंच खूप आनंददायी आहे. म्हणूनच मी म्हणेन की हा जो कार्यक्रम आहे हा अविरतपणे चालत राहावा. आमच्यासारखेच अनेक नवीन लेखक, कवी या माध्यमातून पुढे यावे, त्यांना व्यासपीठ मिळत नसेल तर त्यांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि त्यांच्यातले जे काय कलागुण आहेत ते सर्वांसमोर यावे. अतिशय वरिष्ठ असे काही लेखक या ठिकाणी आहेत ज्यांची पुस्तकं आमच्या वाचनामध्ये आलेली आहेत, अजूनही येणार आहेत. अनेकांच्या कविता आम्ही वाचलेल्या आहेत, अनेकांच्या कथा आम्ही वाचलेल्या आहेत आणि अनेकांचे जे संदर्भ ग्रंथ आहेत ते देखील वाचलेले आहेत, वाचत राहू. म्हणूनच अविरतपणे जर काम करायचं असेल, साहित्य क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे जायचं असेल तर आपल्या सगळ्यांनी, माणसं म्हणतात ना की एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला गर्दी खूप नसते, पण मी कायम एका कार्यक्रमाच्या माध्यमातून बोलताना कायमच सांगतो की गर्दी कमी असली तरी चालेल, पण माणसं गर्दी हवी. आणि म्हणूनच आपण या ठिकाणी जे बसलेला आहात ते सर्वजण दर्दी आहात, साहित्य रसिक आहात, साहित्यावरती प्रेम करणारे आहात. आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देणार आहोत याची जाणीव असलेले आपण सर्व साहित्य रसिक आहात. म्हणूनच मी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दलही मी एक कराडचा रहिवासी आणि एक लहानसा लेखक म्हणून आपल्या सर्वांचे पण मी आभार मानेन. आणि या